Game changer coastal road. Mumbai ही भारताची आर्थिक राजधानी. याच मुंबईत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. मुंबई शहरातून पश्चिम उपनगरात जाण्यासाठी अडीच ते तीन तासांचा कालावधी लागायचा. प्रवासाचा हा कालावधी कमी करण्यासाठी राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेने किनारी रस्ता म्हणजेच कोस्टल रोड उभारलाय. एकूण दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांब असलेल्या मुंबई किनारी रस्ता प्रकल्पासाठी जवळपास चौदा हजार कोटी रुपये खर्च झाले आहेत. कोस्टल रोडवर रस्ते, पूल, उन्नत रस्ते यांचा समावेश आहे. तसेच प्रत्येकी दोन किलोमीटर लांबीचे दोन स्वतंत्र भूमिगत बोगदे करण्यात आले आहेत. कोस्टल रोडचे ब्याण्णव टक्के काम पूर्ण झाले आहे. प्रकल्पामधील पूर्ण झालेल्या कामांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते टप्प्याटप्प्याने लोकार्पण करण्यात आलंय. किनारी रस्ता हा केवळ भौतिकदृष्ट्या नव्हे तर पर्यावरण दृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वाचा ठरलाय. कोस्टल रोडमुळे वाहतूक कोंडी कमी होऊन सुरक्षित प्रवासाचा वेग वाढलाय. वेळेची आणि इंधनाची बचत होते. तसेच वायू प्रदूषणात घट झालीय. कोस्टल रोड प्रकल्प गेम चेंजर ठरलाय.